नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर तुम्ही आमचा काल ब्लॉग बघितलाच असेल ब्लाऊज शिवण्याचा. तर आमच्या ह्या वर्षी ना खूप लग्न कार्य होते आणि आम्ही घरी पण खूप साड्या घेतल्या आणि लग्न कार्यातल्या पण साड्या आल्या. तर मग ब्लाऊज शिवायचं खूप पेंडिंग पडलेले, म्हणून म्हटलं आज चला कामं आवरले तर मग मी माझ्या जावेच्या मागे लागली की नाही आज तू ब्लाऊज कट कर आणि मी तुला मदत करते अस्तर जॉईन करायला. म्हणून मग ती आज अस्तर हे ब्लाऊज कट करून देते आणि मग मी अस्तर जॉईन करणार आहे. आणि तुम्ही हा बोर्ड बघितलाच असेल, आमच्या पोरांचा अभ्यास चालू असतो.
मागे बोर्ड दिसतोय ना, काय करायचं, घर आमचं छोटं आहे, <laughs> जागेची अडचण, मुलांचा चालतो अभ्यास घरी आल्यानंतर काय काय करताय हे आमच्या डोक्याबाहेर वाटतं असं वाटतंय.
हो, छोटे जागेच्या. काय काय करतात. हो हो.
<laughs> तर बघा, हा मिशोवरून त्यांनी ड्रेस पण ऑर्डर केलेला आहे.
हम्म.
तर कसा वाटतोय ड्रेस सांगा तर कमेंट करून नक्कीच. हा ड्रेस कसा, मान्सून ऑफर चालू आहे, ओढणी येते त्याची अशी छान अशी.
ऑफर होत्या, मान्सून ऑफर चालू होते. हम्म हम्म.
आणि मग आता मी ब्लाऊज कट करते, तर चला दाखवतो तुम्हाला ब्लाऊजची कटिंग पण.
आणि हम्म
पाठीचा भाग आहे ना कट केला आहे. हे काय झालं, यांनी ना असं काट एका बाजूला दिलाय आणि तसं जर आडवं मी ब्लाऊज कट केला असता ना तर मग ते बाईला अशा हां चांगलं वाटलं नसतं, लवकर हे झालं असतं.
हम्म. आडवी डिझाईन आडवी आली असते ना.
उभं कट करायला घेतलंय तर आता बसवावं कसं असं मला प्रश्न पडलाय.
हम्म
जरासं ते अडचणीचंच झालंय बसवायला, आता कसं बसवावं असा प्रश्न पडलाय. ते काय झालं, त्यांनी ब्लाऊज पीस छोटा दिलाय हो. असं ब्लाऊज पीस छोटा आला ना की ब्लाऊज बसवताना लय अडचणी, हां खूप जास्त अडचणी येतात, कसं करावं ते समजत नाही.
हम्म. अडचणी येतात खरंच आहे. कसं करावं तेच.
तर मग काय तुम्ही माझी लय कंप्लेंट करताय, आळस करते आळस करते.
<laughs>
आळस नाही हो, आळस काय आहे, काय येतोय थोडा आळस. पण आठवतं का आपण कोरोनाच्या काळात हे करत होतो, कोरोनाच्या काळात मास्क शिवायचो, त्यावेळेस किती मास्क शिवलेले, हां दिवसाला 500-500 मास्क शिवलेले.
हो हो. खूप सारे मार्क्स. हो हो.
आणि असं नाही की म्हणजे मास्क मी शिवायची ना तरी मग घरात सगळ्यांनाच कामाला लाव.
कामाला लावलं होतं.
त्यावेळेस आहे ना, हे कुठे गेलं ते मास्क, आता ते मास्क ना माझ्या कटिंगच्या याच्यात दिसले ना मला, मग मला आठवलं. असे साधे मास्क बनवलेच होते, शिवलेच होते, पण हे वाले पण मास्क शिवले होते. हा नाही का मेडिकल मास्क राहतो एक, हे त्याच्यामधलं कॅनव्हास आहे, म्हणजे वरून याला कपडा राहायचा ना, असं एका साईडला डबे असते.
हम्म हम्म हम्म. हो. हम्म.
तरी हे डबी मी ना मास्क शिवायचे, आता दिवसाला 500-1000 शिवायचं म्हटलं ना खूप धावपळ व्हायची. मग घरातले सगळे माझ्या मदतीला होते, ते मास्क व्यवस्थित करून सिधे करणं, त्याला ही डबी लावणं, म्हणजे घरात प्रत्येकजण कामाला होतं, मुलांपासून सगळे माझ्या मदतीला लागले होते. म्हणून ते दिवसाला ना 500-600 कधी 1000 पर्यंत मास्क शिवून झाले.
आणि ते मास्क शिवायचं म्हणजे माझ्याकडे कसं आलं ते, तर माझे भाचा जावयांना आहे ना, त्यांना कॉन्ट्रॅक्ट भेटलं होतं ते कंपनीतून. त्यांनी नाही का सातपूरला कंपनी त्यांची ओळख होती, तिथून त्यांना मिळालेलं कॉन्ट्रॅक्ट होतं. मग ते म्हणे, मामी एवढे मला पण होणार नाही तिला घरी, तर तुम्ही मदत कराल का? म्हटलं काही हरकत नाही. मग ते माझ्याकडे मास्क शिवायला आणून द्यायचे आणि आमच्या घरात सगळेजण त्या कामाला लागले होते. <laughs> आणि मग ते बता आळस करते बघा बरं, त्यावेळेस एवढं सगळेच मिळून मदतीला होते ना. तर मग आम्ही भरपूर मास्क शिवले त्यावेळेस. आणि आता तुमचंही बरोबर आहे बा, आता सणवार सुरू होत आहे ना, मग हे साड्या वेगवेगळ्या. तुमचं पण बरोबर आहे की ब्लाऊज शिवून घे, कारण की आता सण सुरू झाले, आता गणपती येतील पुढच्या महिन्यात.
हो ना, गणपती.
आपल्याला घरं वगैरे आवरायचे, मग वेळ नाही भेटणार त्यावेळेस पण, गणपतीच्या यात पण.
हो मग.
आणि पितृपक्ष आणि नंतर नवरात्र आले का लगेच अशी दिवाळी येईल समजणार पण नाही, त्याच्यामुळे तेव्हा वेळ पुरणार नाही.
नंतर परत पितृपक्ष 15 दिवसात. नवरात्र.
ते पण बरोबर आहे की आताच वेळ आहे तर आता शिवून घेतले म्हणजे सणावाराच्या वेळेस नाही का घालता येते.
हम्म. घालता येतील, बरोबर आहे.
तर आता झाले मी अस्तर आहे ना, एकावर एक दोन अस्तर ठेवूनच ब्लाऊज कट केले. आता हे दोन्ही ब्लाऊज मी कट करून ठेवते, तुम्ही याचे अस्तर वगैरे जोडून ठेवा.
हो.
मग बाकीचं आलं का करून घेते मी. म्हणजे ब्लाऊज शिवायला मला तसाही एक तास खूप होतो, पण मग आळस येऊनच जातो नाही म्हटलं तरी.
हम्म.
पण मग मग नाही मग
एकदा कामाला बसलं ना मग नाही काय वाटत, पण काम करायच्या आधीच आहे ना.
नाही, एकदा कामाला लागलं की मग काही नाही, मग फटाफट फटाफट चालतं, मग नाही वेळ लागत. पण मग जोपर्यंत बसलं नाही ना तोपर्यंत कंटाळा येतोच ते मशीनवरचं, एवढं नाही का पसारा काढा बसा असं.
हम्म.
तर चला, ब्लाऊज सगळे शिवून झाले की तुम्हाला दाखवूच आम्ही. बाकी मग अजून काही खास विशेष असं तर काही नाही. हा, आम्ही ना रविवार होता मुलांसाठी ना, हा संडे स्पेशल, मुलांचे खूप दिवसाचा आग्रह होता, मग त्यांच्याकरता आहे ना
Sunday special. व्हेज सँडविच करायचे, व्हेज.
व्हेज सँडविच करायचे.
हां.
मग तर रविवारी व्हेज सँडविच बनवले होते, त्याचा पण ब्लॉग घेतला आहे, तो पण अपलोड करूच नक्कीच, तोही बघा, त्याची रेसिपी कशी झाली ती पण बघा.
हम्म, हम्म, हम्म.
आणि किचनमध्ये आमच्या ताईला एक्सपर्ट आहे, कारण त्यांच्या पप्पांना खूप आवडतं, त्यांचे भाऊ पण याच बिझनेसमध्ये आणि त्यांना पण खूप आवड आहे.
हां.
तर मग त्याचा पण ब्लॉग आहे ना केलेला आहे, तो पण टाकू बघा, तुम्हाला आवडली तर रेसिपी ती. तर चला बाय बाय, भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये.